Vande Mataram. नमस्कार देशबांधवांनो, मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी हुतात्मा झालेल्या सर्वात तरुण क्रांतिकारकांपैकी हेमानदास तथा हेमू कलानी हा एक क्रांतिकारक होता. स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या स्वराज्य सेना या संघटनेचं नेतृत्व करणारा हेमू अतिशय धाडसी होता. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीस या दिवशी ब्रिटिशांचं सैन्य आणि दारुगोळा घेऊन जाणारी ट्रेन सुक्कूरच्या रेल्वे स्टेशनच्या मार्गावर उलटवण्याचा कट रचण्यात हेमू यानं पुढाकार घेतला. त्या कटात प्रत्यक्ष सामीलही झाला. ब्रिटिश पोलिसांनी छळ करूनही या षडयंत्रात सामील असलेल्या आपल्या सहकाऱ्यांची नावं उघड करण्यास हेमू यानं नकार दिला. हातात भगवद्गीतेची प्रत घेऊन इन्कलाब जिंदाबाद, युनियन जॅक मुर्दाबाद आणि वंदे मातरम अशा घोषणा देत हेमू हसतमुखानं फासावर गेला. स्मरणगाथा क्रांतिवीरांची या मालिकेत ऐकूया हेमू याची धाडसी कामगिरी. तत्कालीन बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या सिंध विभागातील सुक्कूर येथे एका सिंधी कुटुंबात हेमानदास याचा जन्म झाला. पेसुमल कलानी आणि जेठीबाई यांच्या हेमानदास याला सर्वजण लाडानं हेमू म्हणत असत. शालेय जीवनात हेमू हा आज चांगला विद्यार्थी तर होताच, तसंच कुस्ती आणि क्रिकेटमधील गा नावाजलेला खेळाडू होता. काका मंगाराम यांच्या प्रभावामुळं धाडसी हेमू बालपणीच क्रांतिकार्याकडे आकर्षित झाला. लहान असतानाच त्यानं आपल्या मित्रांसोबत परदेशी वस्तूंवर बहिष्कार टाकण्यासाठी मोहीम चालवली. लोकांना स्वदेशी वस्तू वापरण्यास प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला. भारतातून ब्रिटिशांना हाकलण्याच्या उद्देशानं होणारी आंदोलनं आणि क्रांतिकारी क्रियाकलापांमध्ये भाग घेऊ लागला. काका मंगाराम यांच्या प्रभावामुळं ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनशी संलग्न असलेल्या स्वराज सेनेत सामील झाल्यावर हेमू याची संघटनेचा प्रमुख म्हणून निवड झाली.
ब्रिटिश वसाहतविरोधी चळवळींकडं तरुणांना आकर्षित करण्याच्या उद्देशानं कुमारवयातच त्यानं मेळावे घेण्यास सुरुवात केली. मात्र ब्रिटिशांना भारतातून हाकलण्यासाठी साधी निदर्शनं आणि निषेध पुरेसे नाहीत असं हेमू याचं मत होतं. जर आपल्याला खरोखरच इंग्रजांपासून कायमची सुटका करायची असेल तर आणखी नाट्यमय आणि टोकाची पावलं उचलण्याची गरज आहे असं त्याला वाटत असे. क्रांतिकारकांच्या या नवजात गटात हेमू याच्यासह लक्ष्मणदास केशवानी, हाशू सबनानी, हरी लालवानी आणि टिकम भाटिया यांचा समावेश होता. हेमू आणि त्याच्या सहकाऱ्यांनी सुक्कूरच्या मुख्य जिल्हाधिकारी कार्यालयात युनियन जॅकच्या जागी काँग्रेसचा तिरंगा लावण्याची कामगिरी केली. त्यांच्या या कृतीमुळं ब्रिटिश प्रशासनाला धक्का बसला. हे क्रांतिकारक कुठून आले याचं लोकांना आश्चर्य वाटलं. हेमूनं आपले काका मंगाराम यांना आपण केलेल्या या कामगिरीबाबत सांगितलं. त्यानंतर त्यांनी सोबत्यांना घेऊन भेटण्यास बोलून अशी कामगिरी करताना सावधगिरी बाळगण्यास सांगितलं. नंतर या गटानं सुक्कूर रेल्वे स्टेशनच्या मार्गावर असलेल्या जुन्या पोलीस चौकीवर बॉम्बस्फोट घडवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी मंगाराम यांनी बॉम्ब आणला. बॉम्ब कुठून मिळाला याची चौकशी केली असता तुम्हाला हे जाणून घेण्याची गरज नाही असं मंगाराम यांनी त्यांना बजावलं. या घटनेनंतर हेमू आणि केशवानी यांनी गरीबाबाद पोलीस चौकी आणि सुक्कूरच्या बंदर रोड पोलीस ठाण्यातही बॉम्बस्फोट घडवले. बॉम्बस्फोटाचं काम फत्ते झालं की हे क्रांतीवीर ठरलेल्या ठिकाणी एकत्र जमून बग्गीनं आपापल्या घरी निघून जात असत. या बॉम्बस्फोटांमुळं ब्रिटिश पोलीस आणि प्रशासनाला हादरा बसला होता. बॉम्बस्फोट कोण घडून आणतंय याचा त्यांना तपास लागत नव्हता. अशा कारवायांसाठी जेव्हा गरज असेल तेव्हा मंगाराम त्यांना बॉम्ब आणून देत असत. दरम्यान एकोणीसशे बेचाळीसमध्ये हेमू हा महात्मा गांधींच्या भारत छोडो आंदोलनात सामील झाला. हेमू आणि त्याच्या गटातील क्रांतिकारी तरुण तसंच सिंधमधील देशभक्तांमुळं या चळवळीला सिंध प्रांतात मोठा पाठिंबा मिळत होता. त्यामुळं ब्रिटिश अधिकाऱ्यांना बंदोबस्तासाठी तेथे सैन्याच्या युरोपियन बटालियनच्या तुकड्या पाठवाव्या लागल्या. एकदा बॉम्बस्फोटांच्या कारवायात सहभागी असलेले सर्वजण मंगाराम यांच्या घरी जमले. तेथील स्थानिक न्यायालयाच्या आवारात बॉम्ब ठेवण्याचं ठरलं. मात्र हा प्रयत्न अयशस्वी झाला.
हा बॉम्ब न्यायालयात एका बॅगेत लपवून ठेवला असला तरी तो एका कर्मचाऱ्यानं शोधून काढला आणि पोलिसांनी तो निकामी केला. या अपयशानं खचून न जाता हेमू यानं काका मंगारामच्या साह्यानं पुढची चाल आखली. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीस या दिवशी केशवानी आणि इतर सदस्य चित्रपट पाहण्यासाठी गेले होते. मध्यंतरादरम्यान हेमू त्यांना चित्रपटगृहाच्या बाहेर भेटला. त्यांना पुढील नव्या धाडसी कटाची माहिती दिली. दारुगोळ्यानं भरलेली एक ब्रिटिश लष्करी ट्रेन सैनिकांसह दुसऱ्याच दिवशी सुक्कूर स्टेशनवरून निघणार होती. ही ट्रेन उलटवून लुटण्याचा हा कट होता. पोलिसांनी हटकल्यास लगेचच तेथून पळ काढण्याचं ठरवण्यात आलं. तेवीस ऑक्टोबरला पाच तरुण रेल्वे रुळांवर आले आणि लगेच कामाला लागले. तेवीस ऑक्टोबरला पाच तरुण रेल्वे रुळांवर आले आणि लगेच कामाला लागले. त्यांनी सुक्कूरच्या जुन्या गेटपासून काही अंतरावर असलेल्या रुळाच्या फिशप्लेट्सचे बोल्ट उघडण्यास सुरुवात केली. पाचही जण पूर्ण शक्तीनिशी बोल्ट सोडत होते. फिशप्लेट काढण्यासाठी रेल्वे रुळांवर वारंवार होत असलेल्या हातोड्याचा आवाज जवळच्या बिस्किट कारखान्याच्या एका गार्डनं ऐकला. त्यानं रेल्वे रुळाच्या बाजूने येणाऱ्या या संशयास्पद आवाजाची माहिती पोलिसांना दिली. काही वेळातच तेथे आलेल्या एका पोलीस अधिकाऱ्यानं त्यांना दरडावून कोण आहात तुम्ही, काय चालले अशी विचारणा केली. तेव्हा केशवानी, हाशू, हरी आणि टिकम यांनी तातडीनं पळ काढला. हेमू मात्र त्यांच्या नकळत काही कारणानं थांबला अन तो पोलिसांच्या ताब्यात सापडला. या घटनेनंतर हरी आणि टिकम यांना जुन्या सुक्कूरच्या परिसरात आश्रय मिळाला, तर केशवानी आणि हाशू शिकारपूरला पळून गेले. हेमू आपली नावं पोलिसांना सांगणार तर नाही ना, या विचारानं चौघेही घाबरले होते. मात्र पोलिसांनी बराच छळ करूनही हेमूनं या कटात इतर कोण सहभागी होतं हे सांगण्यास नकार दिला. आपण एकट्यानंच हा प्रयत्न केल्याचं हेमू आवर्जून सांगत होता. न्यायालयानं हेमूची ही केस विशेष गंभीर ठरवली होती, कारण त्यापूर्वी सोळा मे एकोणीसशे बेचाळीस या दिवशी लाहोरला जाणारी एक ट्रेन संघारमध्ये लुटली गेली होती. त्यामुळं ब्रिटिशांनी या प्रदेशात मार्शल लॉ लागू केला. हेमूचा खटला एका विशेष न्यायाधिकरणात दाखल करण्यात आला. अब्दुल सत्तार पीरजादा, नंदराम वाधवानी आणि साधुराम कलानी या वकिलांनी त्याचं प्रतिनिधित्व केलं.
हेमू याच्यावर दोषारोप न लावण्याची विनंती वकिलांनी न्यायालयाला केली, तरीही त्यांची विनंती फेटाळून हेमूला साखळदंडात जखडून न्यायालयात हजर करण्यात आलं. तेव्हा त्यानं अभिमानाने सांगितलं की माझ्यावर आरोप असलेले कृत्य आपण केलं आहे आणि या कृत्याबद्दल आपल्याला कोणताही पश्चाताप नाही. त्याच्या जीव वाचवण्याच्या हताश प्रयत्नात हेमूच्या वकिलांनी न्यायालयाला त्यांच्या निकालाबाबत सौम्य राहण्याची विनंती केली, कारण ही चूक करणारा हेमू अजूनही तरुण आहे. न्यायाधिकरणानं हेमूला दहा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आणि खटल्याची कागदपत्र हैदराबाद येथील सिंध मुख्यालयात पाठवण्यात आली. इथं मात्र न्यायाधिकरणाचा निकाल फिरला. सिंध मुख्यालयात केस पेपर मिळाल्यावर martial law administrator major general Richardson यांनी निकाल बदलून हेमूला फाशीची शिक्षा ठोठावली. फाशीची शिक्षा सुनावल्यावर हेमूला इतका आनंद झाला की त्याची शिक्षा आणि त्याची अंमलबजावणी या दरम्यान त्याचं वजन चांगलंच वाढलं होतं. हेमूच्या शिक्षेची माहिती कळताच कराचीचे तत्कालीन महापौर जमशेद मेहता, हरनामदासचे मुख्य पुजारी साधू बेलास्वामी, शिक्षणतज्ज्ञ साधू टी एल वासवानी आणि सुक्कूरचे माजी सहाय्यक सरकारी वकील अब्दुल सत्तार पीरजादा यांच्यासह अनेक मान्यवरांनी व्हाईसरॉय आणि मार्शल लॉ ॲडमिनिस्ट्रेटर यांना हेमू याच्या फाशीच्या शिक्षेबाबत पुनर्विचार करण्याचं आवाहन केलं. मात्र स्वतः हेमू यानं कोणत्याही आवाहनाला दुजोरा दिला नाही. हेमूची आई जेठीबाई यांनी हेमूसोबतच्या भेटीदरम्यान त्याच्याकडून दयेच्या अर्जावर स्वाक्षरी करून घेण्याचा अनेकदा प्रयत्न केला. या कटात त्याच्यासोबत असणाऱ्यांचे नावही उघड करण्यास सांगितलं, परंतु देशभक्त हेमू यानं आईच्या या दोन्ही विनंत्या मोठ्या हिमतीनं नाकारल्या. हेमूचा भाऊ टेकचंद याला वीस जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस या दिवशी जेलमधून एक तार आली, ज्यात त्यांना कळवलं होतं की हेमू याला दुसऱ्या दिवशी एकवीस जानेवारीला फाशी दिली जाईल. ती तार वाचून हेमूचे कुटुंबीय त्याची शेवटची भेट घेण्यासाठी जेलमध्ये जमले. हेमू टेकचंदला म्हणाला, तू का रडतोस? मला तुमचे आशीर्वाद द्या, म्हणजे मला त्वरित दुसरं जीवन मिळेल, जेणेकरून मी हे कार्य पूर्ण करू शकेन. हेमूचे नातेवाईक आणि प्रियजनांनी त्याला साश्रू नयनांनी निरोप दिला. त्यावेळी हेमूनं तुरुंगातील कोठडीच्या लोखंडी गजांमधून टेकचंदकडे हात पुढे केला आणि म्हणाला, मी एक कार्य अपूर्ण सोडणार आहे, तुम्ही ते पूर्ण करा.
फाशीच्या दिवशी हेमू अत्यंत आनंदी होता. तुमची काही शेवटची इच्छा आहे का, असं त्याला विचारण्यात आलं. त्यावर त्यानं उत्तर दिलं की मला घोषणाबाजी करत फाशीच्या पायऱ्या चढायच्या आहेत आणि उपस्थित सरकारी अधिकाऱ्यांनीही त्या घोषणांना प्रतिसाद द्यावा अशी इच्छा आहे. फाशी होण्यापूर्वी हेमूनं इन्कलाब जिंदाबाद, युनियन जॅक मुर्दाबाद आणि वंदे मातरम अशा घोषणा दिल्या. त्याच्या विसाव्या वाढदिवसाच्या दोन महिने आधी एकवीस जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस या दिवशी वयाच्या केवळ एकोणीसाव्या वर्षी भगवद्गीतेची प्रत हातात घेऊन हा क्रांतीवीर निडरपणे फासावर गेला. मित्रांनो, त्यावेळी प्रत्येक मुला तरुणांच्या मनात मातृभूमीसाठी त्यागाची भावना होती. इतक्या लहान वयात एवढा मोठा त्याग करणारे असे बालक्रांतिकारक आपल्या जीवनातील आदर्श ठरावेत. या सर्व देशभक्तांना आपण अभिवादन करू आणि त्यांच्या बलिदानाबद्दल सदैव कृतज्ञ राहूयात. आणि हो मित्रांनो, तुम्हाला आणखीन एक गोष्ट माहिती आहे का? सिंध माता आणि पंजाब माता. हेमू कलानी यांच्या टपाल तिकिटाच्या प्रकाशन समारंभात एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये महान क्रांतिकारक भगतसिंग यांच्या आई विद्यावती कौर आणि हेमूच्या आई जेठीबाई कलानी यांची हृदयस्पर्शी भेट झाली होती. भारतातील वृत्तपत्रांनी सिंध माता आणि पंजाब माता या मथळ्यासह या दोन मातांच्या भेटीचं छायाचित्र प्रसिद्ध केलं होतं. त्यावेळी भगतसिंग यांची आई जेठीबाईंना म्हणाल्या, तुमचा मुलगा माझ्या मुलापेक्षाही मोठा आहे, कारण त्यानं मातृभूमीसाठी आपल्या कोमल तरुणपणाचा त्याग केला. दोन क्रांतिकारकांच्या मातांमधील हा संवाद अतिशय मार्मिक ठरला. भारत माता की जय.
Smarangaatha क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.